महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठी बातमी आपल्या समोर येत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कोकणातील बडा नेता भाजपात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर येत आहे. ठाकरे गटाचे कोकणातील ताकदवान नेते तथा लाजा राजापूरचे माजी आमदार राजन साळवी भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना कोकणात मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. राजन साळवी यांचा भाजपाच्या शिर्डी येथील 12 जानेवारीला होणाऱ्या अधिवेशनात प्रवेश निश्चित आहे. भाजप संघटन पर्वाचे प्रभारी रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये राजन साळवी भाजपात प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्राकडून मिळत आहे. राजन साळवी हे कट्टर शिवसैनिक आहेत. साळवी यांना गेल्या 2.5 वर्षात अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं. राजन साळवी यांनी ACB आणि EDच्या कारवाईला सामोरं जावं लागलं. तपास यंत्रणांकडून त्यांच्या घरावर धाड टाकण्यात आल्या होत्या, पण तपास यंत्रणाच्या तपासाला सामोरं जावं ते खचले नाहीत. त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या मागे अतिशय खमकपणाने साथ दिली. आपण उद्धव ठाकरे यांच्या मागे कायम असू असं ते कायम म्हणाले. पण अचानक आता ते भाजपात जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे कोकणाच्या राजकारणात एक खळबळ उडाली आहे. राजन साळवी हे उद्धव ठाकरे यांचे निकटवर्तीय मानले जाणारे होते. तसेच उद्धव ठाकरे यांच्याकडून वेळोवेळी साळवी यांचे कौतुक करण्यात आलं आहे. असं असताना ठाकरेंचा ताकदवान शिलेदाराला आपल्या पक्षात वळवण्याचा भाजपाला यश येणार असल्याची शक्यता आहे. मग यावरती नरेश म्हस्के यांचं महत्त्वाचं वक्तव्य काय, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी राजन साळवी यांच्या भाजप प्रवेशाच्या बातमीवर प्रतिक्रिया दिली आहे. राजन साळवी माझे मित्र आहेत, माझ्यासोबत कौटुंबिक संबंध आहेत. उद्धव ठाकरे यांचा स्वभाव तसाच आहे, ते स्वभावानुसार वागत आहेत. जोपर्यंत माणसाची गरज असते तोपर्यंत त्याला विचारणार, नंतर वाऱ्यावर सोडणार. त्यांची बोट बुडणार आहेत, ही तर सुरुवात आहे. ओहोटी लागायला सुरुवात झाली आहे. राजन कोणत्या पक्षात जाणार हे माहीत नाही. त्यांच्याशी बोलणे मुंबईतील जे आमदार निवडून आले ते देखील सोडणार आहेत, असा मोठा दावा नरेश म्हस्के यांनी केला आहे. यानंतर प्रवीण दरेकर यांचं सूचक प्रतिक्रिया दिली आहे, त्याकडेही आपण थोडं लक्ष देऊ. भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी देखील याबाबत प्रतिक्रिया दिली आहे. राजन साळवी हा एक हाडाचा कार्यकर्ता आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मुशीत तयार झालेला एक शिवसैनिक आहे. निवडणुकीत प्रभाव झाल्यानंतर त्यांच्याकडे कोणी लक्ष घालणार नसेल तर त्यांच्या भावनेतून पक्ष बदलायची भावना राजन साळवी यांची झाली असेल. ते भाजपमध्ये येणार असतील तर त्यांचं निश्चितच भाजपमध्ये स्वागत आहे. चांगल्या लोकांची पक्षात यावं आणि जनतेसाठी काम करावं ही भूमिका घेणारा आमचा पक्ष आहे, परंतु त्यांचा काय निर्णय झाला हे माहित नाही, असं प्रवीण दरेकर हे म्हणाले. बाळासाहेबांचा हिंदुत्वाचा विचार उद्धव साहेबांनी सोडला तेव्हापासून अनेक नेते अस्वस्थ होते. अजूनही अनेक कार्यकर्ते अस्वस्थ आहेत. जेव्हा एखादा पदाधिकारी निवडणुकीला उभा असायचा तेव्हा बाळासाहेब प्रचंड ताकद द्यायचे, विश्वास द्यायचे. पराभव झाल्यानंतर देखील मायेचे हात बाळासाहेब फिरवायचे. मात्र या गोष्टी उद्धव साहेबांकडून होता दिसता कामा नयेत. आमच्याकडे विश्वास आहेत, मोठी नावे आहेत, आमचा पक्ष विश्वासात घेणार आहेत. राजन साळवी यांच्यापेक्षा आणखी कार्यकर्ते, पदाधिकारी उबाठामध्ये अस्वस्थ आहेत असं प्रवीण दरेकर म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.